मंडळी नमस्कार, मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून. मी आहे सध्या बिहार या राज्यातील गया गया या जिल्ह्यातील बोधगया या ऐतिहासिक ठिकाणी. आज सकाळची सकाळ झालेली आहे आणि आम्ही चाललो आहे बोधगया ते गहलोर, गहलोर ते राजगीर, राजगीर ते नालंदा या ऐतिहासिक विद्यापीठापर्यंत. प्रामुख्याने आमचा हा प्रवास सकाळपासून आता सुरू होतोय. पहिल्यांदा आम्ही जाणार आहोत ते the mountain man म्हणून ओळखला जाणारा, संपूर्ण जग ज्याला ओळखतो, ज्या मांझीने तब्बल बावीस वर्ष एका पर्वताला खोदून रस्ता तयार केला आहे, असा मी तुम्हाला पहिल्यांदा the mountain म्हणजेच दशरथ मांझीचं ते ठिकाण दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहावा. चला तर आता आम्ही प्रवास सुरू करतोय बोधगया ते गहलोर. बोधगया तो गहलोरपर्यंतचा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तब्बल बेचाळीस किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही the mountain man म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मांझी दशरथ यांच्या त्या पर्वतापर्यंत पोहोचणार आहोत. सध्या गाडीत बसलोय, आमच्यासोबत आपण पाठीमागे पाहताय सक्षम आपणाला दिसतोय का? हॅलो सक्षम.
मी खूप एक्साइटेड आहे. मला माहित नाही आपण कुठे चाललोय, पण फक्त ते माउंटेन मॅन मॅन एवढंच माहिती आहे.
फायनली आम्ही दशरथ मांझी यांच्या गावामध्ये पोहोचलोय. आपण पाहू शकता ये समाधी आहे ना, आणि ही आहे दशरथ मांझी यांची समाधी. तो देखते चलो. मी आलोय आणि आपण पाहू शकता की दशरथ मांझीचं द्वार म्हणजेच गहलोर. आता या रस्त्याने पुढे गेल्यानंतर आपणाला जो पर्वत खोदून रस्ता बनवलेला होता दशरथ मांझीने, तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी आपण माझ्या या बाजूला पाहू शकता दशरथ मांझीची ही समाधी आहे. दशरथ मांझी यांचा जन्म चौदा जानेवारी एकोणावीसशे तीसमध्ये गहलोर याच गावी झालेला होता. त्र्याहत्तर वर्षानंतर दशरथ मांझी यांचं सतरा ऑगस्ट दोन हजार सातमध्ये त्यांचं यांच्या या स्टॅच्यू समोर आणि त्याच्या पाठीमागे त्यांची समाधी स्थळ आहे.
मांझी
आणि याच्या पाठीमागे जो आपणाला पर्वत दिसतोय तर ते पूर्णतः खोदून त्यांनी त्या ठिकाणी रस्ता तयार केला होता. आता दशरथ मांझी यांचे पुत्र भागवतजी मांझी हे माझ्यासोबत सध्या आहेत, तर त्यांना आपण थोडंसं डिस्कशन करूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया मांझींच्या काय आठवणी आहेत. सो क्या बताएंगे आप आपके पिताजी की कुछ यादें आप बता सकते हैं?
देखिए, पहाड़ दरार था, पहाड़ दरार था तो आने जाने में पब्लिक को बहुत मुश्किल रहा।
हम्म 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 हाँ हाँ।
इसी वजह से हमारे पिताजी बाईस साल में रास्ता को बना दिया।
हाँ हाँ।
बाईस साल में तो आने जाने का रास्ता बैलगाड़ी जाने लगा। तब सरकार के यहाँ खबर किया तो सरकार ने पक्की रोड बना दिया।
ठीक है. उनके नाम पे मतलब उनके बायोग्राफी जो है उस पर एक अच्छी फिल्म भी है जो काफ़ी सुपर डुपर हुई है. तो उस फिल्म जब शूट हुआ तब आप थे, तो आपको उससे कुछ लाभ हुआ है?
फिल्म वाला देखिए पचास हजार दिया गेट तर, यह गेट तर, बाकी कहा कि दो परसेंट हम देंगे, और वो चला गया बम्बे। हम कहने गरीब खोजे जाएंगे, बताइए।
आपको मतलब अ, फाल्गुनी देवी आपकी माता जी थी, तो तो उनसे कुछ मतलब अ, उनकी कुछ याद आती है आपको?
वो घड़ी हम छोटा थे।
हाँ.
हाँ.
पिताजी ने क्या बताया था मतलब फाल्गुनी देवी के बारे में?
देखिए, सकेत रास्ता था.
हाँ.
वो जो खाना लेके जा रहे थे, वो पहाड़ में गा माटी के मटका जब फूट गया, तो उसी वजह से हमारे पिताजी कहा कि देखिए हमारा पत्नी के एक घड़ा फूटा, संसार के कितना फूटेगा.
हम्म हम्म. हम्म हम्म. हाँ.
तो हमारे बाबूजी सोच कर सोच लिया मन में, तो घर से तीन बकरी बेचकर वजीरगंज बाजार से छेनी हथौड़ी ला के काम करने लगा.
हाँ.
सब जेवार के आदमी कह दिया कि फलना तो पागल हो गया और उसका परिवार लोग तो कहा तो हम तो पागल एक है, बाकी संसार पागल हो जाएगा. ये बात पर वो जिक्र धर लिया कि ये रास्ता को जितना दिन लगे बाईस साल में रास्ता को क्लियर कर दिया.
हाँ. ठीक है. बाईस साल लगे थे, मतलब बावीस वर्ष लागली होती ती पूर्णतः रस्ता खोदण्यासाठी. त्यांना एक हातोडी आणि एक छन्नी घेऊन त्यांनी तो रस्ता पूर्ण केला. संपूर्ण गाव, त्यानंतर त्यांचे जे नातेवाईक होत होते ते सर्वजण मांझींना वेडं समजत होते, मात्र त्यांनी हे करून दाखवलं आणि शेवटी अंतरी ते वजीरजर्ग नावाचा मध्ये येणारा हा जो काही पहाड आहे हे खोदून त्यांनी तो रस्ता पूर्ण केला. आपल्यासोबत भागवतजी मांझी होते, त्यांचे सुपुत्र. आग्र्याचा ताजमहल प्रामुख्याने ममताजच्या त्या आठवणीत बनवला गेला. अगदी तशाच पद्धतीने दशरथ मांझी यांनी आपल्या पत्नीच्या प्रेमासाठी जो पहाड म्हणजे जो पर्वत खोदून रस्ता तयार केला, अशा त्यांच्या समाधीस्थळाच्या सद्यस्थितीत बाहेर आहोत. गेल्या पाच म्हणजे आठ दहा वर्षापूर्वी या समाधीस्थळाचं पूर्णतः म्हणजे अ, नियोजन करून ती अगदी व्यवस्थितरित्या बांधली गेली. या समाधीस्थळाचं जे दररोज रक्षण करतात असे या ठिकाणी मांझी जी आपल्यासोबत आहेत. क्या बताएंगे आप दशरथ मांझी के बारे में?
क्या पूछना चाहते हैं?
मतलब इस इनके बारे में जो फिल्म बनाई गई है जिसमें काफ़ी अच्छा वो फिल्म सुपर डुपर हो चुकी है, तो उसका कुछ फ़ायदा हुआ है इनके परिवार को?
नहीं, फायदा तो नहीं हुआ।
हाँ.
फिल, फिल्म बनाया, फिल्म बनाया, फिल्म बना करके चले गए।
हम्म, हम्म.
कहा कि फिल्म चलेगा तो दो परसेंट देंगे, लेकिन आज तक जैसे कि दो परसेंट की कुछ भी नहीं मिला।
ओके.
पता नहीं लगा कि कहाँ बना के चले गए।
ये दशरथ मांझी जी को पद्मश्री अवार्ड से भी सम्मानित किया गया था भारत सरकार द्वारा. बाद में बिहार गवर्नमेंट के नीतीश जी ने यहाँ पे काफ़ी कुछ मदद कर दी है आपको?
हाँ हाँ, नीतीश जी का ही then है कि आज ये हमारे बाबा का इस पर विकास हो रहा है। आज समाधि देखिए बन गया। दिल्ली में बाबा हमारा जैसे कि एक्सपायर किए, आज देखिए आज यहाँ बाबा का जो स्मारक बना हुआ है, आज से आज जैसे कि प्रेरणा होता है कि आज जो बाबा ने कहते थे वो आज जैसे कि आज हमको सपना में मिल रहा है। कि आज बाबा कहूँ रहते थे, कहते कहूँ भी हम मरेंगे लेकिन हमारा घाट पर जैसे कि हमारा चिता को रखना। आज देखिए उनको ऐसा भाग हुआ कि आज देश देश का आज यहाँ आकर के देख रहा है कि बाबा का रोड बनाया हुआ किधर है, हैं। तो आज देखिए आज रोड का देख करके आज लोग का खुशी भी हो रहा है। और उसी रोड के देख करके आज film Manjhi the mountain man film भी बना। आज फिल्म से भी आज प्रकाश हुआ कि आज फिल्म देख देख करके लोग आज यहाँ आ रहे हैं। फिल्म से दे या मत दे, हाँ
नहीं, फिल्म में, हाँ, फिल्म में दिखाया गया था कि फाल्गुनी देवी मतलब जब पर्वत पे चढ़ी हुई थी उस पहाड़ पे, तो वहाँ पे ही मतलब गिर के वहाँ पे ही उन, वो गुजर गई या कुछ दिन बाद वो गुजर गई। मतलब फिल्म में जो दिखाया गया है वो सच है या कुछ अलग है स्टोरी?
फिल्म में थोड़ा मिलाया गया है, समझिए कि नहीं, वैसा बात है नहीं।
ओके.
तो अगर फिल्म में वैसा नहीं बात करे, वैसा बात नहीं करेगा तो फिर फिल्म नहीं ना चलेगा, इसलिए कुछ तो डालना पड़ता है। अब देखिए बाबा का पैर देखिए कि काटा हुआ मूवी में दिखा रहा है।
हम्म हम्म
फिर देखिए फगुनी माता को देखिए कि गिर के मर गए, वो भी दिखा रहा है।
हम्म हम्म।
तो नहीं, कुछ दिन के बाद गिरे जरूर, लेकिन कुछ दिन के बाद उधर डॉक्टर का अभाव था, इलाज का कम था, कुछ दिन बचे, उसके बाद ही गए। तो उसके बाद जब मर गए ना बाबा को पत्नी, तो इनको जैसे कि दिल में बहुत तरह की बात आ गई।
फिल्म में ये भी चीज़ दिखाई गई है कि अ, दशरथ मांझी जी यहाँ से चलकर दिल्ली गए थे।
जी हाँ हाँ हाँ, ये बात ना सच है।
हाँ, तो ये बात भी क्या सच है?
जैसे कोई लड़कन लोग कहा ना कि बाबा दिल्ली दूर है, तो बाबा कहीं करे दिल्ली दूर है तो थोड़ा काम बाकी रह गया था पहाड़ में, तो कहे कि अब दिल्ली से हो के आएंगे तो पहाड़ को क्लियर करेंगे।
हाँ हाँ हाँ. हम्म हम्म.
तो देखिए बजरीगंज स्टेशन है, मूवी भी, भी देखते होंगे, बजरीगंज स्टेशन से एक महीना में बाबा हमारे दिल्ली पहुंच गए।
ओके. हाँ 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 हाँ. ओके. तो अभी यहाँ पे
और घर तो कैसे ऐसे ना आ रहे हैं रास्ते से, तो दशरथ नगर है, अटैची मूर्ति लगा हुआ है।
हाँ हाँ हाँ. ओके,
हाँ
ठीक है.
जगह है,
बिहार गवर्नमेंट में भी कुछ अच्छा मदद किया है आपके, मतलब उनके परिवार को?
कुछ न कुछ कर ही रहा है। हाल ही तो महोत्सव होता है बाबा का।
हाँ हाँ हाँ, ठीक.
आज जैसे देखिए यहाँ पर हम सेवा संस्कार करते हैं, रहते हैं, लेकिन इसके लिए जैसे कि सर सफाई करते हैं, इसके लिए कुछ चाहिए ना, पेट है ना।
हम्म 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 हम्म.
लेकिन अब बाप दादा की चीज़ें नहीं करते हैं तो लोग आप लोग कैसे घूमने आइएगा, गंदा रहेगा तो आएगा, तो इसलिए हम लोग को करना पड़ता है।
चलो,
और सरकार का कुछ ध्यान ही नहीं है, हम लोग करके जाता है। खैर कोई बात नहीं है, पुरखा ने हम लोग को तो सेवा करना धर्म है, हैं। लोग आ रहा है दरवाज़ा पर, अगर गंदा रखेंगे तो ठीक नहीं ना है, इसलिए दे या मत दे, करना तो मेरा काम है।
नहीं बराबर. चलो.
दशरथ मांझी यांचं हे समाधीस्थळ आपण पाहताय. प्रामुख्याने दशरथ मांझी यांनी तब्बल बावीस वर्ष म्हणजे एकोणावीसशे साठ ते एकोणावीसशे ब्याऐंशी या दशकाच्या दरम्यान पाठीमागचा पूर्ण पर्वत खोदून त्यांनी रस्ता तयार केलेला आहे. तो रस्ता मी आपल्याला काही वेळातच त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत, तो दाखवणार आहोत. तत्पूर्वी आपण पाहू शकता हीच ती दशरथ मांझी यांची समाधीस्थळ, हेच ते ऐतिहासिक मनुष्य ज्यांनी आपल्या सगळ्यांसमोर एक वेगळा असा आदर्श तयार केलेला आहे. चला दशरथ मांझी यांना सल्यूट करूया. आपण पण जेव्हा बिहारमधील बोधगया किंवा बिहार आपण सहलीसाठी येत आहे, ट्रिपसाठी येत आहे, फिरायला येत आहे, तर अवश्य तुम्ही येथे या आणि संपूर्ण जगाला ज्यांची ओळख आहे, the mountain man म्हणून आपण ज्यांना ओळखतो, त्या दशरथ मांझी यांचं हे ठिकाण पाहायला विसरू नका. चला तर पुढे चालूया आता. लहानपणापासूनच दशरथ मांझी धनबाद येथील कोळशाच्या खाणीमध्ये तो काम करत होते. आपणाला समोर जो दिसतोय तोच आहे पर्वत, जो दशरथ मांझी यांनी बावीस वर्ष दिवस आणि रात्र कष्ट करून त्यांनी तोडला. हा रस्ता तयार केला.
तीनशे साठ फूट लांब.
लांब म्हणजेच एकशे दहा मीटर, पंचवीस फूट खोल म्हणजे सात पॉईंट सहा मीटर आणि तीस फूट रुंद म्हणजेच नऊ पॉईंट एक मीटर इतका मोठा पर्वत खोदून दशरथ मांझी यांनी हा रस्ता तयार केला. हा रस्ता म्हणजेच अंतरी ते वजीरजंग, जे या दोन गावामध्ये पंचावन्न किलोमीटर इतकं अंतर होतं, ते अंतर हा रस्ता तयार झाल्यानंतर फक्त पंधरा किलोमीटर इतकाच राहिलं. एकोणावीसशे साठमध्ये जेव्हा दशरथ मांझी यांनी हे पर्वत खोदायला तोडायला सुरुवात केली तेव्हा लोक आजूबाजूंचे, त्यानंतर त्यांचे नातेवाईक त्यांना वेडा आहे, पागल आहे असं म्हणत होते. नातेवाईक त्यांचा मजाक उडवत होते, पण थांबेल तो दशरथ मांझी कसला. एकोणावीसशे साठ ते एकोणावीसशे ब्याऐंशीच्या दरम्यान त्यांनी संपूर्ण पर्वत खोदून हा रस्ता तयार केला. अशा या पर्वत पुरुषाला आपण सलाम करूया. त्यांच्या सन्मानार्थ दोन हजार बारामध्ये the mountain man नावाचा चित्रपट येऊन गेला, जो चित्रपट सुपर डुपर झाला. यामध्ये दशरथ मांझी यांची भूमिका नवाजुद्दीन सिद्दीकी यांनी केली होती, तर फाल्गुनी देवी यांची भूमिका राधिका आपटे या अभिनेत्रीने. मांझीच्या घराकडे आम्ही जातोय आता.
तर शहरामध्ये आता मी आहे. आपणाला पाठीमागे हे जो स्टॅच्यू दिसतोय तर तेच ते आहेत दशरथ मांझी आणि दशरथ मांझीच्या दशरथ नगरमध्ये मी आलोय आता. आणि आता आपण पाहणार आहोत त्यांचं घर कसं आहे नेमकं, ते सुद्धा मी आपणाला दाखवणार आहे. कोणसा घर आहे भाई दशरथ मांझी? ये है.
यही घर है क्या मांझी जी का?
थांब.
दशरथ मांझी का घर कौन सा है? हाँ, कर शूट कर, शूट कर, चालू करना.
चालूच आहे.
काशीराम जी है क्या? फायनली आम्ही दशरथ मांझी यांच्या घरापर्यंत पोहोचलेले आहोत. आपण पाहू शकता की त्यांचं आजही घर ज्या पद्धतीने पूर्वी होतं तशाच पद्धतीचं एक, दोन आणि तीन झोपड्या दिसत आहेत. ते दोन रूम दिसत आहेत, मात्र इथेही जशा पाहिजे तशा पद्धतीची व्यवस्था दिसत नाही आम्हाला. तर त्यांचा दशरथ मांझी यांचा मुलगा जे भागीरथजी मांझी होते, तर त्यांचे दामादजी आपल्यासोबत आहेत. तर क्या बताएंगे आप, कैसे मिस कर रहे हैं क्या आप मांझी जी से?
बिल्कुल, हम सब्सक्राइब हुए हैं और जिस समय बाबा जीवित थे और उसी समय मैं दो सात में शादी हुई थी, बहुत छोटे में शादी हुई है।
हाँ हाँ ओके.
उन्होंने शादी कर कुछ देर की थी।
ओके, तो मतलब उन वो सोलह अगस्त दो हज़ार छह को गुजर गए.
सत्रह अगस्त दो हज़ार सात।
सत हाँ, सत्रह अगस्त को. तो आप मिले उनसे?
जी हाँ, मिला।
तो कैसा रहा था वो एक्सपीरियंस, कुछ बताएंगे?
एक्चुअली वो बाबा उनका काम ही था कि हर एक गांव में जाते थे, लोगों को प्रेरित करते थे कि आप लोग पढ़िए, ध्यान दीजिए, बच्चों को पढ़ाइए। बहुत रहा उनका, बहुत एक्सपीरियंस रहा और हमेशा सामाजिक कार्यकर्ताओं में बहुत आगे रहते थे, समाज के आगे लेके जाना।
हम्म हम्म
जैसे हम लोग पहले क्या सुअर पोसते थे, तो सुअर मत पोसो, बांदर पोसो, बड़ा जानवर पोसो, दूध खाएगा, सुअर से क्या खाओगे, मांस खाओगे, मांस मत खाओ।
हम्म हम्म।
मैं बहुत तरह से मन अपना ये बताते रहते थे।
ठीक है. और वो जो पहाड़ जब वो खोद रहे थे तब आप वहाँ पे गए थे? तो जो आजू बाजू के जो उनके रिलेशन में लोग थे तो उनसे क्या कहते थे जब वो सुबह उठकर जाते थे और काम करते थे वो?
नहीं, उस समय हाँ, लोग गांव वाला भी कहते थे कि पागल हो गए हैं और एक्चुअली स्वाभाविक है, हम जब अभी लगेंगे बोला कि पागल है, ऐसे ऐसे कर रहा है, लोग वहाँ पागल बनाते थे, लेकिन वो अपना धुन में लगे हुए थे, जीत के पक्के थे और मन में ठान लिए थे कि हम जो रास्ता उन्होंने खोदे हैं तो बना ही के रहेंगे।
हाँ.
और चलो वो बाईस साल में रास्ता तैयार कर दिए।
तर पाहू शकता की हे त्यांचे दामाद आहेत भागीरथजी, म्हणजे दशरथजी मांझी यांच्या मुलाचे ते दामाद आहेत. आणि त्यांचं हे घर आजही मांझी यांचं हे संपूर्ण घर जशा जुन्या अवस्थेत होतं अगदी तशाच पद्धतीने दिसतंय. कहाँ रहते हैं भागीरथ जी, मतलब
हाँ, ऐसे में रहते हैं।
उसी में रहते क्या?
जी।
थोड़ा सा आगे आइए, मैं आपको दिखाता हूँ कि उनके घर की जो स्थिति है वही आज सिर्फ गैस दिख रहा है यहाँ पे और चूल्हा भी है, बाकी कुछ मतलब इतना डेवलपमेंट यहाँ पे जिस तरह से चाहिए था वो नहीं दिख रहा है. तो
हाँ, तो
आपण पाहताय दशरथ मांझी the mountain man म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दशरथ मांझी यांचं हे घर आहे. ज्या पद्धतीनं आम्ही व्हिडिओमध्ये फिल्ममध्ये पाहिलं होतं अगदी तसंच घर या ठिकाणी दिसतंय, मात्र ज्या पद्धतीचं डेव्हलपमेंट पाहिजे होतं ते अजूनही काही दिसत नाही.